चंद्रपूर जिल्ह्यातील नगरपरिषदात काँग्रेसचा मोठा विजय. काँग्रेसने आयोजित केल्या शहर मनपासाठी इच्छुकांच्या मुलाखती. चंद्रपूर जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकांमध्ये मिळालेल्या मोठ्या यशानंतर काँग्रेस पक्षाने आता चंद्रपूर शहर महानगरपालिकेवर लक्ष केंद्रित केले आहे. या पार्श्वभूमीवर शहर मनपासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेसकडून आयोजित करण्यात आल्या. शहरातील एका सभागृहात या मुलाखती पार पडल्या. या प्रक्रियेत पक्ष निरीक्षकांसह खासदार धानोरकर, आमदार विजय वडेट्टीवार यांच्यासह काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते उपस्थित होते. इच्छुक उमेदवारांची संघटनात्मक क्षमता, जनसंपर्क, पक्षनिष्ठा आणि सामाजिक बांधिलकी या मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार विजय वडेट्टीवार म्हणाले की, जिंकण्याची क्षमता हा उमेदवारीचा महत्त्वाचा निकष आहेच, मात्र पक्षासाठी केलेले काम आणि समाजाशी असलेली बांधिलकीही तितकीच महत्त्वाची आहे. चंद्रपूर शहर महानगरपालिकेत काँग्रेस विचारांची नवी पिढी घडवण्याचा पक्षाचा प्रयत्न असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
जवळपास 200च्या वर उमेदवारांनी पक्षाकडे मागणी केलेली आहे आणि निकष तर पक्षाशी, पक्षाचा कार्यकर्ता आणि त्याबरोबरच त्यांनी थोडासा आम्हाला सामाजिक परिस्थिती आणि निवडून येणे निकष हा पहिले राहीलच, कारण आम्ही ज्या परिस्थितीतून काम करतो आहोत. पण मला असं वाटतं की यापेक्षा मेरिटवर निवडणूक उमेदवार निवडणं आणि त्याची सामाजिक बांधिलकी समाजाप्रती किती आहे, त्याचा राजकीय अनुभव काय आहे आणि विशेष करून युवा लोकांना अधिकाधिक प्राधान्य दिलं पाहिजे की काँग्रेसच्या पुढच्या भविष्यातील पिढीला एक नव्या दिशेनं किंवा नवे पुढे नेण्यासाठी मला ते अत्यंत आमची महत्त्वाची भूमिका असणार आहे की नवं नेतृत्व उभं या महानगरपालिकेतून उभं झालं पाहिजे, नेतृत्व आलं पाहिजे पुढे. अशा प्रकारच्या तरुणांना सुद्धा अधिकाधिक संधी दिली पाहिजे, ही त्यामागची आमची भूमिका राहील.
नगरपरिषद निवडणुकांतील ताज्या विजयानंतर काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण असून आगामी मनपा निवडणुकीसाठी पक्षाकडून विशेष तयारी सुरू असल्याचे या मुलाखतींतून स्पष्ट झाले आहे.
ग्रामायण प्रतिष्ठान VIA agro forum के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो 26 से 30 दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo 26 से 30 दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.